Manoj Jarange भाऊची मी भेट घेतली होती आणि मी त्यांना सांगितलेलं आहे की मला पण न्याय द्या, माझी न्यायाची लढाईमध्ये तुम्ही माझ्यासोबत राहा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
माझ्यासोबत Karuna Munde आहेत. अ, काल बीडमध्ये सभा झाली. सभेनंतर Manoj Jarange देखील काल प्रत्युत्तर दिले. तुम्ही त्यांची भेट घेतली होती जाऊन, तुम्ही देखील काही आरोप केलेले, तुमचे काय आरोप आहेत?
Manoj Jarange भाऊची मी भेट घेतली होती आणि मी त्यांना सांगितलेलं आहे की मला पण न्याय द्या, माझी न्यायाची लढाईमध्ये तुम्ही माझ्यासोबत राहा. त्यांनी सांगितलेलं आहे की मी धनंजय मुंडेला खेटण्यासाठी मी सक्षम आहे, मी महिलाला पुढे करून मी असं करत नाही. आणि हे सगळी गोष्टी जे आहे खरंच त्यांनी खरं सांगितलं, मला पण अच्छा चांगलं वाटलं की खरी गोष्ट आहे की. आणि जसे की धनंजय मुंडेंनी सांगितलेलं आहे की अंगावर आले तो शिंगावर घ्या, आणि अगोदर पंकजाताईंनी सांगितलं होतं की कोयते घसून ठेवा. तर हे फक्त जे शिक्षा आहे ते आपले समाजाच्या लोकांच्यासाठी आहे, फक्त हे लोक स्वतः करत नाही. आणि आज समाजाच्या नावावर पण फक्त खच्चीकरण चालू आहे. आणि अंगावर मी आली होती, परली विधानसभामध्ये मी फॉर्म टाकला होता आणि धनंजय मुंडेंनी माझा फॉर्म अवैध केला, माझे सूचकला उचलून गेले दमदाटी करून. तो कशाला, मी अंगावर आली होती, तुला शिंगावर घ्यायचे होता, मला होऊन जाय दिला होता एकदा नवरा वर्सेस बायको. लोक न्याय करतील, मी जिंकती किंवा हारतील, मी लोकांचे जे आहे मी डोकेवरती घेतील लोकांचा जे परिणाम असतात. पण तुम्ही असं केला नाही, फक्त मोठे मोठ्या भाषणमध्ये आपले समाजाचे लोकांची दिशाभूल करणं, कोयते घसून ठेवा, अंगावर आले तो शिंगावर घ्या, पण आपण स्वतः काय करणार नाही. हे फक्त लोकांच्यासाठी शिक्षण आहे. आणि आता जे जातीपातीचा मुद्दा, हे लोक हिंदू मुस्लिम ओबीसी मराठा हे सगळे मुद्दे घेऊन हे लोक राजकारण करत आहे. आणि आज स्थानिक निवडणूक आहे, त्याच्यामध्ये मुद्दे काय असले पाहिजे, रस्ता, नाली, बिजली, पाणी, शेतकरी कशा सशक्त झाला पाहिजे, महिलांच्या हातामध्ये रोजगार कशा भेटला पाहिजे, हे सगळे मुद्दे असले पाहिजे. तो तेच नाही आहे, ते मुद्दे नाहीच आहे. पण ज फक्त जातीपाती, क्योंकि हे लोकांना समाजाच्या नावावर मतदान घेऊन समाजाच्याच खच्चीकरण करायचं आहे. जसे की सगळ्यांनी बघितलेलं आहे समाजाच्या लोकांवर किती अन्याय झालेला आहे. आज पंगेश्वर कारखाना, वैद्यनाथ कारखाना, आज मुंगी कारखाना, सगळे कारखान्यामध्ये मुंडे साहेबांना बघून लोकांनी जमीन दिली होती. ते जमिनीचे पैसे न देता पंकजाताईंनी धनंजय मुंडेंनी कारखाने विकले आणि लोकांचे चाळीस चाळीस कोटी थकलेले आहे. आज नाचणारी गाणारी महिलांना वीस वीस कोटीच्या डान्सिंग स्टुडिओ करून दिलेला आहे मुंबईमध्ये. पण आज इकडे लोकांचे कारखान्याचे पैसे मिळत नाही. आणि कोणत्या समाजाची तुम्ही गोष्ट करताय, सगळे वंजारी समाजांचे लोकांची जमीन आहे त्याच्यामध्ये. आणि आज जातीपाती करताय तुम्ही आणि लोकांचे मतदानाच्या खच्चीकरण करून पाच वर्ष मोठे मोठे घोटाळे करताय आणि लोकांचे काही न्याय न्याय भेटत नाही. आज महाराष्ट्राची जी अवस्था आहे सत्तर पंच्याहत्तर हर सत्तर पंच्याहत्तर हजार वर्ष मागेची आहे. लोकांना चांगलं शिक्षण नाही आहे, शेतकरी सशक्त नाही आहे, शेतकरीला पीक विमा पण भेटत नाही.
मॅडम, मात्र तुम्ही काही घरगुती देखील विषय समोर आणले होते, तुमच्या आईचा देखील तुम्ही विषय समोर आणला होता.
आज धनंजय मुंडे जसे मोठे मोठे भाषण करतोय आणि समाजाच्या एक नेतृत्व करतोय आणि असं दाखवतोय, तर त्यांचा जे ओरिजिनल चेहरा आहे मला लोकांच्या समोर आणायचा की दोन दोन बायकाला पे प्रेग्नेंट करून स्वतःची सालीवर बलात्कार करणारा व्यक्ती आणि त्यानंतर ज्या वेळे बहिणीने घरामध्ये सांगितलं माझी आई न्यायासाठी पोलीसमध्ये जाणार होती, कोर्टामध्ये जाणार होती, त्यांच्यावरती इतका दबाव टाकला, इतका दबाव टाकला की त्यांनी आत्महत्या केली माझी आईने. आणि त्या आत्महत्यानंतर पण त्यांची अय्याशी थांबली नाही आणि मुंबईमध्ये आमची दोघां बहिणामध्ये भांडण लावून त्यांनी आपला काम जे आहे घाणेरडा त्या सतत चालूच ठेवला. आणि दोन हजार बावीसमध्ये ज्या वेळे धनंजय मुंडेंनी मला सोडला त्यावेळे कोर्टाची केस टाकली, त्यावेळे बहिणीने तोंड उघडला, सगळे लोकांच्या समोर ते केस केला.
मात्र काल तुम्ही मनोज Jarange पाटलांनी देखील तुमचं नाव घेत काही पुरावे दिलेले आहेत, नेमकं ते काय असतील काही?
नाही, पुरावे मी देणार होती त्यांना, त्यांच्या त्यांना मी सांगितलेलं आहे की मी माझ्याकडे सगळे पुरावे आहे, तुम्हाला मी दाखवते, तुम्ही मला न्याय द्या, जसे ज्ञानेश्वरी ताईला दिलेला आहे तसंच आज सगळे महाराष्ट्राची जनता जे आहे ते Jarange भाऊकडे बघत आहे न्यायाची एक दिशाने, क्योंकि तो कोई राजकारणी नाही आहे Jarange भाऊ जे आहे तो आज असंच मी पण हां
तुम्ही भावनिक होताय आता सध्याला, तुम्ही भावनिक होताय, भावनिक अश्रू.
नाही, भावनिक तर पूर्ण मुद्दा जे माझा आहे, माझी आई वारली याच्यामध्ये आणि संगीन डिकोले, काका गर्जे, खूप काही लोक आहे, अरुण मोरे, मनोरमा शर्मा आणि महादेव मुंडे आणि आता काल जे बाबा आले होते माझ्याकडे फेसबुक लाईव्हवरती आहे, त्यांची जमीन खाल्ली आहे नगराध्यक्षनी. अरे आज तुम्ही सत्ताचा किती गैरवापर करताय, स्वतःची बायकोला तुम्ही न्याय देऊ शकत नाही, तुम्ही समाजाला महाराष्ट्राची जनताला काय न्याय देणार? आणि मला हेच पर्दाफाश करायचा आहे लोकांच्या की हे लोक कोणालाही न्याय देऊ शकत नाही, फक्त समाजाचे जातीपातीवर तेढ निर्माण करून हे लोक मतदान घेऊन पाच वर्ष लोकांवर अन्याय करणार आहे.
या संदर्भात तुम्ही आणखी मनोज Jarange यांची भेट घेणार आहात का?
हां, मी घेतली होती, पण अ, त्यांनी आता काही असं मला सांगितलेलं नाही आहे की आणि त्यांनी हे सांगितलेलं आहे की मी अ, कोणतेही असे घरगुती मॅटरमध्ये मी ताई पडत नाही. तो मी पण जास्त बोलू शकत नाही, पण ज- जरी त्यांना असं वाटलं की मला न्याय करून द्यायचा आहे, तर मी सगळे पुरावे घेऊन त्यांच्याकडे जाणार आहे शंभर टक्के.
वैयक्तिक पाहायला गेलं तर तुमच्या मुलाबद्दल देखील तुम्ही आज बोललेला आहात, काय नेमकं घडलेलं होतं?
हां, आणि जे जे धनंजय मुंडे म्हणताय की समाजाला न्याय देणार, समाजाला काय न्याय देणार? स्वतःची बायको आज रात्री दोन दोन वाजे रोडवरती सोडली आहे. मी स्वतःची बायको रोडवरती न्याय मागण्यासाठी फिरत आहे आणि आज जे माझे मुलगा मुलगी आहे, कोहिनूर हिरेसारखे मुलगा मुलगी, त्यांना आज न्याय देऊ शकत नाही. त्यांचा पण गैरवापर करून दिलेला आहे. कोर्टाने मला जे दोन लाख रुपयाची पोटगी दिली होती, माझी मुलगीकडून साईन करून दिली त्यांनी की मला नाही पाहिजे. आणि आज मुलगा मुलगीचा तुम्ही गैरवापर करता. आज एक मंत्रीचे मुलगा मुलगी आज घरामध्ये बावीस वर्षाचा मुलगा हातामध्ये काहीच काम नाही, असंही असंच बसलेला आहे. त्यांच्या नावावरती एक रुपयाची सुद्धा प्रॉपर्टी पण नाही आहे. चलो प्रॉपर्टी नाही असली नाही असू द्या, पण कामात काम तो काहीतरी पाहिजे ना. आणि मी म्हणते माझ्या मुलगेला काम करण्यासाठी तो बाप करू देत नाही, तो कुठे फेडणार हे पाप? जरी त्यांचे डोक्यावरती भगवान ना करे काहीतरी परिणाम झाला माझ्या डोके मुलगेच्या डोक्यावरती, असं घरामध्ये बसून बसून तो धनंजय मुंडे कुठे फेडणार हे पाप?
नक्कीच ह्या होत्या करुणा मुंडे, त्यांनी संपूर्ण हकीकत जे आहे ते सांगितलेले आहे. काही माहिती मी मनोज जरांगे यांना दिली होती असं देखील त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. माझ्या घरगुती विषयात देखील त्यांनी हात घालण्याचं काम जे धनंजय मुंडे यांनी केलेलं आहे आणि माझ्या आईचे देखील संपवण्याचं काम त्यांनीच केलेलं आहे, कारण माझ्या आईने आत्महत्या केल्याचं करुणा मुंडे यांनी सांगितलेलं आहे. नक्कीच आणखी या प्रकरणात पुढे काय घडतं हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. साम टीव्हीसाठी योगेश काशीद, बीड.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.